प्रथमतः तर काल अहमदाबादमध्ये जी काही विमानाची दुर्घटना झाली त्यात आमचे गुजरातचे माजी मुख्यमंत्री रुपाणीजी यांच्यासहित अडीचशे लोकांचं निधन त्या ठिकाणी झालं. त्यांना तर प्रथमतः मी श्रद्धांजली व्यक्त करते. आपण बघितलं असेल की परवा संध्याकाळपासून अतिशय प्रचंड असं वादळामुळे जळगाव, एरंडोल, पारोळा, भडगाव, पाचोरा या ठिकाणी अतोनात नुकसान शेतीचं झालेलं आहे. एम एस बीचे पोल पडले, तारा पडलेल्या आहेत, घराचे पत्र उडाले, घरांचे तुटफूट झालेली आहे आणि काही लोकांचा दुर्दैवी अंतही ह्याच्यात झालेला आहे. याच्यासोबतच आपलं विमानतळाचंही त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. नेव्हिगेशन सिस्टीम आपली काल बंद पडलेली होती, पण प्रवाशांचे हाल होऊ नये ह्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी मॅन्युअली विमान व्यवस्था सगळी सुरळीत ठेवलेली होती. काल रात्री आपण हैदराबादहून पार्ट्स शिर्डीहून आणून रात्री त्याची सगळी व्यवस्था, नेव्हिगेशन सिस्टीम आपण पूर्ववत त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. माझी प्रवाशांना एकच विनंती, अजिबात तुम्ही घाबरून जाऊ नका. तुमच्या पाठीमागं सरकार आहे आणि आम्ही सगळे आहोत, त्यामुळे तुमची कुठलाही गैरसोय होणार नाही याची काळजी आम्ही सगळेजण घेत आहोत. तुम्ही न घाबरता प्रवास शांततेने करू शकतात, याच्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत.